जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोल्यामध्ये जो काही जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या आदिवासी जागतिक दिनाच्या कार्यक्रमाला विशेष पोलीस बंदोबस्त मिळावा यासाठी आम्ही सर्वांनी आपल्या नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब यांना आज या ठिकाणी भेटून त्या संबंधीचं पत्र या निमित्तानं आज या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर 9 ऑगस्ट जागतिक स्तरावर विश्व आदिवासी दिन म्हणून अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये देखील सुद्धा विशेष करून आपल्या आदिवासी बहुल भागामध्ये आमचा आदिवासी बांधव मोठ्या संख्येने एकत्र येऊन हा उत्सव आमचा सण आहे या भावनेतून, या भूमिकेतून आमचा सर्व आदिवासी बांधव महाराष्ट्रभर या ठिकाणी साजरा करत असतो. आणि म्हणून या दिवशी आदिवासी समाज आपल्या रूढी परंपरेचं, कलेचं, संस्कृतीचं दर्शन, जतन या निमित्तानं करत असतो. अकोला तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकर यांची भूमी असल्यामुळं या दिनाला अकोल्यामध्ये अत्यंत मोठं महत्त्व या निमित्तानं प्राप्त होत असतं. मागील वर्षी या कार्यक्रमाला साधारणपणे 25 ते 30 हजार आदिवासी बांधवांनी सहभाग घेऊन अत्यंत मोठा उत्साह या akole शहरामध्ये या ठिकाणी साजरा केला होता. या वर्षी देखील सुद्धा जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन आदिवासी बांधवांकडून त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून या वर्षी या कार्यक्रमाला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. गेली महिनाभरापासून आमची या जागतिक आदिवासी दिनाची कार्यक्रमाची तयारी आमच्या या निमित्तानं सुरू आहे. जवळपास 55 ते 60 रॅल्या आदिवासी बांधवांच्या akole शहरामध्ये दाखल होणार आहे. आणि म्हणून या वर्षी जो काही आदिवासी दिनाचा कार्यक्रम अकोल्यामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे, या कार्यक्रमाला पोलीस बंदोबस्त आम्हाला लागणार आहे. akole पोलीस स्टेशन असेल, राजूर पोलीस स्टेशन असेल, या दोन्ही कार्यालयातले जे काही प्रमुख अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर समन्वय ठेवून या कार्यक्रमाची आम्ही तयारी सर्वांनी केलेली आहे. परंतु आम्हाला विशेष अधिक पोलिसांचं बळ या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला लागणार आहे. आणि म्हणून त्यासाठी आम्ही सर्वांनी आज पोलीस अधीक्षक साहेबांची आम्ही या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्या संबंधीचं पत्र, त्या संबंधीचं निवेदन आम्ही आज अधीक्षक साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून या वर्षी जो काही जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम akole शहरामध्ये होणार आहे तो पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा प्रकारची तयारी या निमित्तानं आम्ही सर्वांनी केलेली आहे. आणि त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक साहेबांनी देखील सुद्धा आम्हाला त्या निमित्ताने ग्रीन सिग्नल दिलेला आहे का आपल्या कार्यक्रमाला विशेष पोलीस बंदोबस्त नगर जिल्ह्याकडून, नगर जिल्ह्यातील या कार्यालयाकडून आपल्याला देण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन या निमित्तानं दिलेलं आहे. आणि म्हणून akole तालुक्यातील आदिवासी बांधवांना या निमित्तानं आम्ही आवाहन करतो की या वर्षीचा आपला जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तामध्ये अत्यंत थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी अत्यंत मोठ्या संख्येनं आपण सहभागी व्हावं. आपल्या कार्यक्रमाला कुठल्या प्रकारचं गालबोट लागू नये म्हणून, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून विशेष करून आपण पोलीस बंदोबस्ताची मागणी या निमित्ताने केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला पोलीस प्रशासनाकडून ते बळ देण्याचा प्रयत्न या निमित्तानं होणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं पोलीस अधीक्षक साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाला विशेष पोलीस बंदोबस्त देण्याचं मान्य या निमित्ताने केलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी अत्यंत मोठ्या संख्येनं आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन या निमित्तानं आम्ही या निमित्तानं करतो. गेली महिनाभरापासून या कार्यक्रमाची तयारी आपण सर्वजण करतोय. गावागावांमध्ये निरोप गेलेले आहेत, वाडी टू वाडी, गाव टू गाव अशा प्रकारची तयारी या कार्यक्रमाची झालेली आहे. आणि मग कालपर्यंत 56 रॅल्यांचं नियोजन आपल्या akole तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त रॅल्या ह्या दिवशी आपल्या akole शहरामध्ये दाखल होतील. अत्यंत शिस्तीत अशा प्रकारचा हा कार्यक्रम आपल्याला सर्वांना करायचा आहे, त्यासाठी प्रशासन आपल्याबरोबर आहे. अशा प्रकारची तयारी या निमित्तानं झालेली आहे आणि म्हणून आपण सर्वांनी अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.